आज मी पुण्यातील तळजाई टेकडीवर आलो होतो. मी जे इथं काही पाहिलं त्याने मन माझं हलवून गेलं. देवाच्या मूर्ती, फोटो, धागे, दोरे आणि पूजांचं साहित्य हे सगळं काही झाडाखाली टाकलेलं होतं. कधी आपण याच मूर्तीसमोर नतमस्तक झालो होतो आणि आज याची अवस्था बघा. मला तुम्ही सांगा, देवावर श्रद्धा ठेवणारा माणूस इतका का बदलला असेल? त्याची गरज संपली की देवसुद्धा जुना झाला आणि फेकून दिला. काय देव पण अपग्रेड व्हावा लागतो का, की श्रद्धा आपली टेम्पररी आहे? मला असं वाटतंय आज माणसाने देवावर नाही, स्वतःच्या स्वार्थावर श्रद्धा ठेवली आहे. गरज असते तेव्हा नमस्कार आणि गरज संपली की विसरतो. देव कुठेही फेकून श्रद्धा विकत मिळत नाही. देव बदलण्याआधी स्वतःचे विचार बदला. देव ही वस्तू नाही, ती आपली ओळख आहे. म्हणून देवांना कधी फेकू नका, कचऱ्यात टाकू नका.